सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत गरोदरपणात कुठल्या महत्वाच्या रक्त तपासण्या करणं गरजेचं आहे याबाबत. तर गरोदरपणात रक्त तपासण्या करणं हे अतिशय महत्वाचं असतं. रक्त तपासणी केल्याने आपल्याला शरीरामध्ये कुठल्या घटकाचं प्रमाण अधिक आहे, कुठल्या घटकाचं प्रमाण कमी आहे हे लक्षात येतं आणि यावर वेळेवर उपचार करणं सोपं होतं. सुखरूप गरोदरपण पार पडावं यासाठी रक्त तपासण्या करणं हे फार महत्वाचं असतं. तर कुठकुठल्या रक्त तपासण्या गरोदरपणात केल्या जातात ते आता आपण पाहूयात. पहिली तपासणी म्हणजे HB किंवा हिमोग्लोबिन, म्हणजेच रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे हे या तपासणीमध्ये कळतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण हे 12 ते 12.5 इतकं असणं योग्य असतं. गरोदरपण सुखरूप पार पडावं, बाळाला आईला कुठलाही धोका निर्माण होऊ नये याकरिता हिमोग्लोबिनचं प्रमाण योग्य असणं हे अतिशय आवश्यक असतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या, औषध किंवा खाण्याच्या पदार्थांमधून देखील तुम्हाला हिमोग्लोबिन वाढवता येतं. यानंतरची पुढची तपासणी म्हणजे लघवीची तपासणी. लघवीची तपासणी देखील गरोदरपणात केली जाते. अल्ब्युमिन प्रोटीनचं शरीरातील प्रमाण, साखरेचं शरीरातील प्रमाण या लघवीच्या तपासणीद्वारे कळू शकतं. लघवीला काही इन्फेक्शन आहे का ते देखील यामध्ये तपासलं जातं. यानंतर रक्तगटाची म्हणजे ब्लड ग्रुपची तपासणी गरोदरपणात केली जाते. मातेचा ब्लड ग्रुप कुठला आहे, गरोदर मातेचा ब्लड ग्रुप कुठला आहे हे या तपासणीमध्ये पाहिलं जातं. यामधून जर निगेटिव्ह ब्लड ग्रुप असेल तर अँटीडी नावाचं जे इंजेक्शन आहे ते गरोदर मातेला 7व्या महिन्यापर्यंत दिलं जातं. ही रक्तगटाची तपासणी करणं हे देखील अतिशय आवश्यक असतं. यानंतरची तपासणी म्हणजे HBsAg किंवा हिपॅटायटिस बी ची तपासणी. या तपासणीमध्ये गरोदर मातेला पांढरी कावीळ किंवा रक्तातील कावीळ असं काही इन्फेक्शन नाही ना हे पाहिलं जातं. यानंतर HIV ची तपासणी, एड्सची तपासणी ही देखील गरोदर मातेची केली जाते. पहिल्या 3 महिन्यामध्ये HIV ची तपासणी करणं हे देखील गरजेचं असतं. यानंतर थायरॉइडची देखील तपासणी करणं हे महत्वाचं असतं. थायरॉइड हे जे हॉर्मोन आहे ते बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी अतिशय आवश्यक असतं आणि त्यामुळे थायरॉइडचं प्रमाण मातेच्या शरीरात योग्य असणं हे अतिशय आवश्यक असतं. थायरॉइडचं प्रमाण कमी किंवा अधिक असेल तर त्यानुसार ट्रीटमेंट डॉक्टरांकडून सुचवली जाते. त्यामुळे थायरॉइडची तपासणी करणं हे देखील गरोदरपणात अतिशय महत्वाचं आहे. यानंतर BSL random किंवा ब्लड शुगर लेवल ची तपासणी म्हणजे रक्तातील साखरेची पातळी ही तपासणी करणं हे देखील महत्वाचं आहे. अशा प्रकारे या महत्वाच्या ब्लड टेस्ट किंवा रक्ताच्या तपासण्या तुम्ही गरोदरपणात करून घेणं अतिशय महत्वाचं आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यावर ट्रीटमेंट घेणं हे देखील अतिशय महत्वाचं आहे. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनेलवर दररोज घेऊन येत असते. असे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.